नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मी विजय गोफणे मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या या एपिसोडमध्ये आपण धनगर ST आरक्षण विषय आणि अधिवेशन, समाजाची सध्या फसवणूक सुरू आहे या विषयावरती सविस्तर माहिती देणार आहोत. सर्वांचं आजच्या या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो, विनंती करतो या कार्यक्रमाची लिंक आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत लाईव्ह शेअर करावी आणि आपल्या मनामध्ये ज्या भावना आहेत आरक्षण या विषयावरनं त्या माझ्यापर्यंत आपण निश्चितपणे पोहोचवाव्यात. बांधवांनो, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न तुमच्या आमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे. यावरती सतत आपण संघर्ष करत आलोय, आंदोलनं करत आलोय, मोर्चे करत आलोय. सातत्याने न्याय हक्काने लोकशाही मार्गाने आपण आपल्या आरक्षण विषयाकडे बघतो, मांडणी करतो, मागणी करतो. परंतु अनेक वर्षापासून सरकार नावाच्या यंत्रणेनं आपल्याला आपल्या तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे. इथल्या राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, प्रस्थापितांनी जाणीवपूर्वक या विषयाला नेहमीच बगल द्यायचं काम केलेलं आहे. तुमच्या आमच्या तीन पिढ्यांचा हा संघर्ष अनेक वर्षापासून केवळ तुमच्या भावनांशी, माझ्या भावनांशी खेळायचं काम जे आहे ती इथल्या व्यवस्थेनं केलेलं आहे, इथल्या राज्यकर्त्यानं केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण या विषयावरती चर्चा करत असताना धनगर ST आरक्षण विषय आणि अधिवेशन, समाजाची फसवणूक सुरू आहे का? आता याच्यामध्ये आपण या विषयाचे अनेक कंगोरे आहेत. सभागृहामध्ये आपण अपेक्षा धरलेली असते नेहमी की सभागृहामध्ये समाजाचे म्हणून आपण ज्यांना साथ दिली, मतं दिली, अशा प्रतिनिधींनी आपल्या विषयावरती आवाज उठवणं, सरकारने या विषयाकडे गांभीर्यानं बघावं, आपला विषय मार्गी लावावा आणि म्हणून सभागृहामध्ये त्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे, अधिवेशनाच्या दरम्यान हा मुद्दा उचलला पाहिजे, अशी समाजाची भावना असते. ते आपल्या आमदारांकडनं अधिकचे असते. तसेच आपण ज्यांना मतं दिलेली आहेत अशा आमदारांच्याकडनं देखील सर्व पक्षीय असेल, कारण की आपण ज्यांना निवडून आणलेलं आहे ते सर्व पक्षीय आमदार यांनी देखील सभागृहामध्ये आवाज उठवला पाहिजे अशी आपली सर्वसाधारण भावना असते. पण सभागृहामध्ये हा विषय त्या गांभीर्यानं, त्या ग्रॅव्हिटीनं घेतला जातोय का? कसे बघतात आपले आमदार, आपले नेते म्हणतो आपण ज्यांना, आपल्या संघटना कशा पद्धतीनं या विषयाकडे बघतात, मागच्या वर्षी 2024 त्याच्या अगोदरपर्यंत आपण बघितलं असेल आंदोलनाची सगळी, मी आता जास्त खोलामध्ये न जाता अनेक आंदोलन आपण सगळ्यांनी जवळनी बघितलेले आहेत. या आंदोलनातनं अनेक नेतृत्व घडलेली बघितलेले आहेत. नेतृत्वाचे आमदार झाले, नेतृत्वाचे मंत्री झाले, हे देखील आपण पाहिलेलं आहे. पण दुर्दैवानं समाजाचा प्रश्न जो आहे आरक्षणाचा, हा निकाली आजवर लागलेला नाही, हे देखील तितकंच खरं आहे. समाज हा राजकीय राज्यकर्त्यांकडनं अपेक्षा करत होता की हा विषय निकाली लागेल. अगदी मागच्या वर्षीचा अनुभव आपल्या सर्वांच्या पर्यंत आहेच की शासन निर्णय निघण्याची प्रक्रिया ती किती दिवसापर्यंत चालली, कशी चालली, त्याच्यातला संघर्ष आणि शेवटी शेवटच्या टप्प्यात आपल्याला ज्या पद्धतीनं फसवणूक झाली आपल्या सर्वांची, ते सर्वश्रुत आहेतच. पण विषय येतो की अधिवेशनामध्ये मला वाटतं फक्त एक 2-3 आमदार, ते पण आपल्यातले डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी धनगर ST आरक्षणाचा हा विषय अधिवेशनामध्ये उचलला आणि इतर आमदार जे आहेत जे आपल्या समाजाचे नसलेले, परंतु त्यांनी तो प्रश्न उचललेला आहे. जसं अर्जुन खोतकरांच्या बाबतीमध्ये एक मला ऐकायला भेटलं, त्यांनी देखील सभागृहामध्ये हा प्रश्न लावलेला आहे. पण बाकी आमदारांनी अद्यापर्यंत याच्यावरती कुठलीही भूमिका घेतलेली दिसत नाही किंवा आपले आमदार अजून त्याच्यावरती काही बोलताना दिसत नाहीत. आपलेच बोलले नाही तर इतर कसे बोलतील, हा देखील विषय तितकाच महत्वाचा आहे. आणि म्हणून ज्यावेळी आपले एक आमदार बोलतात तर बाकीच्यांनी देखील, सत्ताधारी असू द्या, विरोधक असू द्या, त्यांनी आपली भूमिका त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे, जेणेकरून तो विषय पटलावरती येईल. पटलावरती आल्यावरती सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागेल आणि सरकार नेमकं काय म्हणतंय, सरकारची भूमिका काय आहे, सरकारला काय करायचंय याची देखील सभागृहाला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम 2 कोटी धनगर बांधवांना जे आहे याची माहिती होईल. परंतु दुर्दैवानं आपण बघतो आहोत की याची स्पष्टता सरकारने दिलेली नाही. जुनं सरकार, ज्याला आपण काँग्रेस आघाडीचं सरकार म्हणायचो, आणि आता भाजप महायुतीचं सरकार, या दोन्हींकडनं आरक्षण या विषयावरती आमची फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीचे बळी आम्ही नेहमी होत आलेलो आहे. यांनी आश्वासनं द्यायची, यांनी कमिट्या नेमायच्या, यांनी न्यायालयीन लढायला सपोर्ट करायचं म्हणायचं, तिथं देखील आपण बघू शकतो की आपल्या पदरामध्ये अपयश आलेलं आहे. न्यायालय आपण एक वर्ष कालावधी लोटला. गेल्या वेळेस आपलं म्हणणं होतं, न्यायालयीन टीमचं देखील म्हणणं होतं की व्हॅलिडिटी ज्या आहेत त्या रद्द झाल्या की विषय आपल्याच आवाक्यात येतोय. व्हॅलिडिटी रद्द होऊन वर्ष उलटून गेलं, अजूनही आपल्या विषय आवाक्यात आलेला दिसत नाही. आणि त्याच्यामुळं सगळीकडेच आता प्रश्न उठायला लागलेले आहेत. न्यायालयीन लढाईच्या माध्यमातून देखील समाजाची फसवणूक होते का? ज्यांना आपण पुढारी म्हणून समोर ठेवलं त्यांच्याकडनं देखील फसवणूक होते का? सत्ताधाऱ्यांकडनं फसवणूक होते का? त्याचबरोबर संघटनांच्या माध्यमातून देखील आंदोलनं सुरू आहेत. यामध्ये वेगवेगळ्या संघटनांनी केलेली आंदोलनं असतील त्याच्याकडनंही फसवणूक होते का? असे प्रश्न समाजाच्या मध्ये उमटत आहेत. समाजातल्या सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये हा विचार सुरू आहे आणि मग सामान्य माणूस जो काही विचार करतोय, अशा पद्धतीने विचार करतोय, त्यावेळेस आरक्षण लढ्याचं त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की बळ जे आहे ते बळ कमी होताना दिसतं. रिसेंटली दीपक बोराडे जे आहेत आपले आरक्षणासाठी ज्यांनी जालन्यामध्ये उपोषण केलं, आपण बघू शकता की लाखोंच्या संख्येनं जालन्यामध्ये समाज बांधव एकवटले. आपण सगळ्यांनी त्यांना साथ दिली, त्यांच्यापासून जो आलेला कार्यक्रम आहे तो आपण सगळ्यांनी राबवला. त्या आंदोलनाची देखील सरकारनं दखल घेतली नाही. त्याच्यावरती देखील चर्चेसाठी 2 दिवस त्या चर्चा झाल्या. चर्चेमध्ये पुन्हा आपण बघितलं असेल मुख्यमंत्री यांच्याकडे चर्चेसाठी पुन्हा भाऊगर्दी जमली, पुन्हा तीच मंडळी समोर, पुन्हा तीच चर्चा आणि पुन्हा एकदा फसवणूक वाट्याला आपल्याला आलेली दिसली. याच्यामध्ये दीपक बोराडे यांची चूक नसेल, परंतु जी पुढे असणारी मंडळी जी आहेत, सरकारसोबत संवाद करणारी मंडळी, डायलॉग करणारी मंडळी, तेच विषय तेच मंडळी ही सातत्याने आपल्याला समोर असलेले दिसतात. आणि सत्ताधारी जे आहेत, जे फसवण्यामध्ये ज्यांचं ऑब्जेक्टिव्ह असतं की या विषयाला बगल द्यायची, ते बगल देण्यामध्ये या ठिकाणी यशस्वी झालेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून पुन्हा प्रश्न येतो, आता दीपक बोराडे साहेबांनी या ठिकाणी जाहीर केलं 21 जानेवारीला मुंबईमध्ये जाणार, मुंबईमध्ये आंदोलनाची त्यांनी हाक दिलेली आणि त्या पद्धतीनं सगळीकडे नियोजन चालू असलेलं आपल्याला दिसतं. त्यांची एकंदरीत ज्या पद्धतीनं आता बैठका सुरू आहेत वेगवेगळ्या भागामध्ये, मुंबईमध्ये झाल्या असतील किंवा वेगवेगळ्या भागात, आणि पुन्हा आंदोलनाची हाक दिलेली आहे. विषय आंदोलन एवढ्या पुरताच मर्यादित नाही, तर विषय समाजाची त्या ठिकाणी जी विश्वासार्हता आहे ती कशी उभी करायची हा देखील आपल्या सगळ्यांच्या समोर असणार आहे. सरकारला तर जाब विचारला पाहिजे, आंदोलन झालं पाहिजे का? आजही मी ठाम आहे की दीपक बोराडे यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे, यावरती मी देखील ठाम आहे. आपण संघटित लढा लढला पाहिजे, यावरती मी ठाम आहे. पण आपण जाब विचारला पाहिजे, आपल्या नेत्यांना देखील विचारला पाहिजे आणि इतर जे आपले आमदार आहेत, जे आपल्या मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांना आपण जाब विचारला पाहिजे. हा काही वार्षिक किंवा पंचवार्षिक कार्यक्रम नाही आंदोलन करणं किंवा निवेदन देणं आणि परत शांत होऊन जाणं.
तर सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे, हा पंचवार्षिक कार्यक्रम नाही, वार्षिक कार्यक्रम नाही, तर आपण त्या आमदारांना भेटून त्या भागातल्या संघटना असतील, पदाधिकारी असतील, खरं तर हा विषय अधिवेशनापूर्वी सर्व आमदारांना आपापल्या भागातल्या व्हायला पाहिजे होता, आपापल्या आमदारांना लेटर द्यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं आमचा विषय तुम्ही या ठिकाणी सरकारसोबत सभागृहामध्ये उठवा, मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवा. तर हा विषय निकाली काढण्याचं ज्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आश्वासनांची पूर्तता केली पाहिजे, असं देखील आपण या ठिकाणी म्हणायला पाहिजे होतं. परंतु दुर्दैवानं यावरती काम होताना दिसत नाही. आमच्या संघटना देखील अलीकडच्या काळामध्ये या विषयाला धरून थोडंसं त्यांचं काम संघटनात्मक स्वरूप देखील चर्चा करण्यासारखं आहे, विचार करण्यासारखा आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्याला लोकमान्यता आहे असे नेते जर या विषयांना बगल देत असतील तर साहजिकच आहे समाजामध्ये या विषयाच्या अँगलनं एक नकारात्मकता निर्माण होताना दिसते. आम्ही फार आशेनं बघत होतो की समाजातले हे नेते मंडळी आम्ही विधानसभेला देखील फार ताकदीनं आपले लोक पुढे जावेत, निवडून यावेत यासाठी प्रयत्न केले, प्रचार प्रसार केला या सोशल मीडियाच्या माध्यमातून, फिजिकल माध्यमातून, आणि त्यांच्याकडनं निवडून आल्यानंतर आमच्या अपेक्षा होत्या. आम्ही त्यांना भेटून प्रत्यक्ष सांगितलं देखील होतं की आपण या विषयाकडे गांभीर्यानं बघा, हा विषय आपली कमिटमेंट आहे की समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही निकाली लावू, परंतु समाजाचे प्रश्न राहिले बाजूला आणि स्वतःच्या महत्वाकांक्षा घेऊन आपले लोक पुढे चाललेले आहेत. त्या विषयाला फक्त स्वतःचा अजेंडा रेटण्यासाठी, स्वतःची प्रतिमा निर्मिती करण्यासाठीच फक्त समाजाच्या आरक्षणाचा विषय वापरला जातो का, ही समाजाच्या मनामध्ये भावना या ठिकाणी वाढीस लागलेली आहे. ज्या ज्यावेळी मी आता आपल्या समाज बांधवांच्या सोबत चर्चा करत असतो त्यावेळेस आता आपले जे नेते आहेत, आपले नेते जे प्रस्थापित नेत्यांना शिव्या देतात ते स्वतः प्रस्थापित होण्याच्या मार्गावरती असल्याचं देखील या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये ऐकायला मिळतं. आणि हे दुर्दैवानं समाजासाठी फार घातक आहे. समाजाचं प्रचंड मोठं नुकसान याच्यामुळे होऊ शकतं. आणि म्हणून माझं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या नेत्यांना देखील सांगणं आहे, आमदारांना सांगणं आहे, बांधवांनो, तुम्ही समाजाच्या मतांच्या आधारेच निवडून आलेला आहात. समाजमत आंदोलन निवडणुकांच्या अगोदर जागरूक झालं, संघटित झालं, ते एक गट्टा आपल्या पाठीमागे उभं राहिलं आणि म्हणून आपण निवडून येऊ शकलेलो आहे. हे आपण कदापि विसरता कामा नये. आणि त्याच्यामुळं आपण हे सोडून बाकी सगळं करतायत. हे विषय तुम्हाला फक्त निवडून येण्यासाठी, नेतृत्व म्हणून सिद्ध करण्यासाठीच गरजेचे होते का? प्रश्न आहेत काही समाजाचे, त्या प्रश्नांची आपल्याकडनं उत्तरांची देखील समाजाला अपेक्षा आहे की आपल्याला आपलं राजकीय नेतृत्व सिद्ध करण्यासाठी समाजाच्या आरक्षणाचा विषय वापरायचा होता का? माझ्या मागे समाज आहे, मला नेतृत्व करायचंय म्हणून माझ्या मागे समाज आहे हे दाखवण्यासाठी तुमचा हा खाटाटोप होता का?
माझ्याच सगळी जवळची मोठी झाली पाहिजेत, घरातली मोठी झाली पाहिजेत, बाकीचे कार्यकर्ते समाजातले मोठे नाही झाले पाहिजेत का? यासाठीच खटाटोप होता का? मी माझ्याच फक्त मतदारसंघापुरतं बघेल, पक्षापुरतं बघेल, मला समाजाच्या आरक्षण विषयाचं काही घेणं नाही का? हे प्रश्न आहेत. त्यासोबत आपण आरक्षण या विषयाकडं दुर्लक्ष का करायला लागलेलं आहे, हा देखील सवाल या ठिकाणी आहे. जे आरक्षणाच्या मुद्द्यावरनं विशेषतः या ठिकाणी गोपीचंद पडळकर असतील, उत्तमराव जानकर असतील, या दोन नेत्यांकडे तर समाजाची नजर फार आहे, कारण की या दोघांनी अखेरचा लढा हे आंदोलन जे आहे आरक्षणाचं ते उभं केलं होतं आणि त्यामुळं यांनी याकडं दुर्लक्ष करणं ह्या समाजाकडे, या समाजाला ते पटत नाही, हे देखील या माध्यमातून मला सांगायचंय. आणि म्हणून कुठेतरी यांनी या विषयाकडे गांभीर्यानं बघावं, सदनामध्ये या प्रश्नांवरती बोलावं, सरकारला या धारेवरती धरावं आणि सरकारला आरक्षण देण्यासाठी भाग पाडावं, अशी या दोघांकडनं समाजाची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा चुकीची देखील नाही, कारण की अपेक्षा त्यांच्याकडनंच केली जाते जे पूर्तता करू शकतात आणि ती पूर्तता करण्याचं आश्वासन या दोन जोडीनं दिलेलं आहे. बाकी आपण बाबासाहेब देशमुखांनी देखील प्रश्न उचलला, त्याबद्दल मी खरं तर त्यांचं अभिनंदन करेन. खरं तर बाकीच्यांनी देखील त्यांना साथ दिली पाहिजे. नारायण आबा पाटील असतील, सचिन कांबळे पाटील असतील, अजून बाकीचे जे आपले आमदार आहेत यांनी देखील त्यांना साथ दिली पाहिजे. आणि जे मंत्रिपदावरती आहेत, दत्तामामा भरणे असतील, राम शिंदे साहेब असतील, या सर्वांनी देखील या विषयाला तडीस नेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, पाठपुरावा केला पाहिजे आणि मुख्यमंत्री महोदयांना याची आठवण करून दिली पाहिजे की आपण आम्हाला आश्वासित केलं होतं धनगर ST आरक्षण देणार आहे, ते देत नाहीत तर त्याला जाब आपण विचारला पाहिजे. आणि उरलेला विषय आहे आपलं रिट जी पुनर्विचार याचिका आहे ही देखील दाखल झाली पाहिजे, ती का दाखल होत नाही हे देखील आपण पडताळणी केली पाहिजे. त्या संघटनेंना प्रश्न विचारले पाहिजेत, उत्तर घेतली पाहिजेत आणि पुढच्या टप्प्यामध्ये हे प्रश्न कसे निकाली निघतील यासाठी देखील समाजानं पुढे गेलं पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. आणि म्हणून धनगर ST आरक्षण विषय आणि अधिवेशन समाजाची फसवणूक सुरू आहे का, जी मनामध्ये समाजाच्या भावना निर्माण झाली, समाजाच्या मनामध्ये जी चर्चा सुरू आहे, समाज म्हणजे सध्या विचार करतोय, समाजातली तरुण पिढी असतील, युवा असतील, महिला असतील, युवती असतील किंवा आपले मेंढपाळ असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, पशुपालक असतील, या सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की हा प्रश्न फक्त निवडणुका आल्या की वरती येतो, निवडणुका झाल्या की खाली जातो का, हा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे ते जे आपले दीपक बोराडे जे आहेत यांनी केलेल्या उपोषणांवरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. सध्या तुर्तास माझं म्हणणं आहे, आपण आजवर सगळ्यांच्या वरती विश्वास ठेवलेला आहे, एकदा आपण त्यांच्यावरती विश्वास शेवटच्या क्षणापर्यंत ठेवूया. ज्यावेळी वाटेल आपल्याला की हे चुकीचं करतायत त्यावेळेस आपल्याला त्यांना देखील बाजूला करता येऊ शकतं. परंतु अजूनही त्यांनी सुरू केलेलं आंदोलन संपलेलं नाही आणि त्यामुळे ताकदीनं आपल्याला त्यांच्या पाठीमागं उभं राहणं आता अपरिहार्य झालेलं आहे. आणि त्यामुळं 21 जानेवारीचं त्यांनी केलेलं मुंबईचं नियोजन असू द्या किंवा वेगवेगळ्या जिल्हा स्तरावरती होत असलेल्या बैठका असू द्या, त्यांच्यावरती आपल्याला लक्ष द्यावं लागेल, विश्वास ठेवावा लागेल. सत्ताधारी विरोधक आमदार जर याच्यावरती काही बोलत नसतील तर किमान आपण आमदारांच्या मागे ससेमिरा लावला पाहिजे की तुम्ही हे करा. सर्व पक्षी आमदारांच्या मागे लागलं पाहिजे, सर्व जाती आमदारांच्या पाठीमागे लागलं पाहिजे. शिवाय सामाजिक नेतृत्व जे आता या लढ्याचं आंदोलनाचं नेतृत्व करतायत त्यांच्या देखील आपण पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, त्यांना बळ दिलं पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे. केवळ आपल्याला कुठल्या नेत्याचे समाज म्हणून आपण त्याचे पाठीराखे होता कामा नये. चुकला असेल तर त्याला चुकीची जाणीव करून दिली पाहिजे. शिष्टमंडळाच्या माध्यमातून भेटून त्यांना कल्पना दिली पाहिजे की समाज तुमच्याबद्दल काय बोलतोय, काय विचार करतोय, तुमच्याबद्दल रोष आहे, याची देखील आपल्याला त्यांना जाणीव करून देता आली पाहिजे. कारण की नेतृत्व डॅमेज व्हावेत अशी बिलकुल भावना नाही, परंतु नेतृत्वांचं जर चुकत असेल तर त्याचा कान धरून जागेवरती आणलं पाहिजे, नाहीतर पुन्हा समाजाची फसवणूक. आपल्याला शरद पवारांच्या विचारसरणीनं जाणारे असतील किंवा जे प्रस्थापितांच्या विचारसरणीनं जाणारे नेतृत्व बिलकुल नकोय. समाजामध्ये लोक घडवणारे नेतृत्व पाहिजेत, समाजाला बळ देणारे नेतृत्व पाहिजेत, समाजाला पुढे घेऊन जाणारे नेतृत्व पाहिजेत, समाजाचे प्रश्न सत्ताधाऱ्यांकडनं सोडवून घेणारे नेतृत्व पाहिजेत, समाजातले विषय मार्गी लावणारे नेतृत्व पाहिजेत. अशी नेतृत्वांची संख्या देखील आपल्याला वाढवता आली पाहिजे आणि ती संख्या वाढवण्यासाठी देखील आपण काम केलं पाहिजे. समाजाचं अर्थकारण मजबूत करण्याच्या दृष्टीनं, समाजात उद्योजक व्यावसायिक घडवण्याच्या दृष्टीनं काम करणारे नेतृत्व पाहिजेत, शासकीय योजना समाजापर्यंत आणून ठेवणारे नेतृत्व पाहिजेत. हे नेतृत्व पाहिजेत ना आपल्याला, पण आपले नेतृत्व सध्या या दिशेनं जाताना दिसत नाहीत. त्यांना त्यांच्या स्वतःपुरतंच दिसतंय, स्वतःच्या कुटुंबापुरतं दिसतंय आणि म्हणून समाजामध्ये जो रोष आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हीच भावना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. दुसरा विषय आहे तो अधिवेशनाचा. त्या अधिवेशनावरती देखील या ठिकाणी बांधवांनी त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवला पाहिजे. त्यांच्या जवळ असणाऱ्या बांधवांनी हे अधिवेशनामध्ये आपण या विषयावरती बोललं पाहिजे, प्रश्न मांडले पाहिजे. बांधवांनो, यापुढचे कार्यक्रम जे आहेत आपल्या चॅनलवरती, या चॅनलचं नामकरण देखील आपण थोड्याच कालावधीमध्ये बदलणार आहोत. धनगर बहुजन जागृती चॅनल असं आपण करण्याच्या मार्गावरती आहोत. तुम्हाला काय वाटते की नाव बदललं पाहिजे का? आणि दुसरा विषय आहे, याच्यावरती फक्त शनिवार रविवारच यापुढे कार्यक्रम होतील किंवा जे काही सुट्ट्या असतील त्या सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये राष्ट्रीय सण वगैरे काय असतील त्या कालावधीतच या चॅनलवरती आपल्याला पुढच्या काळामध्ये कार्यक्रम घेता येणार आहेत. काही मर्यादा आहेत, त्याच्यामुळं वेळेच्या मर्यादा असतील किंवा काही अडचणी असतील त्यामुळं आपल्याला कार्यक्रमांची संख्या चॅनलवरती जरूर कमी दिसेल. पण आपण सगळ्यांनी अजून पुढच्या काळात चॅनलला साथ दिली पाहिजे, चॅनल पुढे घेऊन गेलं पाहिजे. वेगवेगळे विषय आपल्याला मांडायचे आहेत पुढच्या काळामध्ये, तुम्ही सर्वांनी साथ दिली पाहिजे असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि आपला प्रश्न सर्वांनी हातामध्ये पुन्हा घ्यावा, नेत्यांनी त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा, माफक अपेक्षा व्यक्त करतो. आजचा हा विषय या ठिकाणी थांबवतोय. सर्वांचे पुनश्च आभार. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.